पांढरकवडा येथील वैभव नगर परिसरातील बेतवार लेआउट मध्ये दिनांक 15 जून 2024 शनिवारी रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास घराला भीषण आग लागल्याने आगीने रौद्ररूप धारण केले. यात सिलेंडरचा स्फोट झाला अन कष्टाने उभारलेला संसार उघड्यावर आला. यात त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. घरातील महत्त्वाच्या वस्तूंसह 50,000ंची रोख जळून खाक झाले. अवघ्या काही मिनिटातच या घराच्या चारही बाजूला आगीने रौद्ररूप धारण करून घरच आपल्या कवेत घेतले. यात संपूर्ण घरातील मालमत्ता जळून खाक झाली. किमान 6 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. वैभव नगरमध्ये राहणारे हेमंत काशीनाथ मुजारिया हे रोजंदारी कामगार असून त्या रोजंदारीच्या भरोशावर त्यांनी आपलं घरकुल उभं केलं होतं. यामध्ये ते आणि त्यांचा परिवार राहत होते. आज सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान स्वयंपाक चालू असताना अचानक घराला आग लागली अन सिलेंडरचा स्फोट झाला आणि काही वेळातच संपूर्ण घर या आगीने आपल्या कवेत घेतले. दरम्यान यात घरातील फ्रीज, वॉशिंग मशीन, शिलाई मशीन, 2 सीलिंग पंखे, 50,000 रुपयांची कॅश तसेच 5 तोळे सोन्याचे दागिने देखील जळून खाक झाले आहे. परिसरातील लोक धावून आले, त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. प्रतिनिधी News 24 aapki awaz.